सासुरवासीन रुसून बसली कैसी, सासुरवासीन रुसून बसली कैसी, गौराई राणी रुसून बसली कैसी. सासू गेली समजावयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला. अर्ध राज्य देते तुम्हाला, अर्ध राज्य नको मला. मी नाही यायची आपल्या घराला. सासुरवासीन रुसून बसली कैसी, सासुरवासीन रुसून बसली कैसी. सासरा गेला समजावयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला. साखळ्यांचा जोड देतो तुम्हाला, साखळ्यांचा जोड नको मला. मी नाही यायची आपल्या घराला. सासुरवासीन रुसून बसली कैसी, सासुरवासीन रुसून बसली कैसी. पती गेला समजावयाला, चल ग राणी आपल्या घराला. लाल चाबूक देतो तुम्हाला, लाल चाबूक नको मला. आत्ताच येते तुमच्या घराला. सासुरवासीन रुसून बसली कैसी, सासुरवासीन रुसून बसली कैसी.